मराठी मालिका शिवा या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक यांच्या सासूचं निधन झालं आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहे. तर एक नातं जन्माने, परिस्थितीने तयार होतं, ते नातं रक्ताचं, त्याला आपण नातेवाईक असं नाव देतो, हे सर्वसामान्य आहेच. पण एखादं नातं हे नैसर्गिकपणे समजून उमजून सांभाळून त्या नात्याला काय नाव द्यायचं हे कधी मुळात कळलंच नाही. तसंच नातं हे आई तुमचं आणि माझं. खूप मन भरून आलंय, डोकं जड झालंय, काय बोलावं काय करावं कळत नाहीये. मग एक जाणवलं, तुम्ही आता असं काही झालं असतं तर काय केलं असतं, आता तर लिहिलं असतं तर तसंच काहीसं वाटतंय. आई, मी आयुष्यात खरंच खूप काही चांगलं केलं असावं की तुम्ही माझ्या आई म्हणून माझ्या आयुष्यात आल्या. 25 नंतर माझ्या आयुष्याच्या नवीन पर्वाला सुरुवात झाली. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा तुमच्यासारखी स्त्री पाहिली, अनुभवली, जी माझी मैत्रीण, आई, सासू, बहीण सगळं होती. मी खूप कधी व्यक्त झाली नाही. माणूस अनुभवाने समृद्ध होत जातो असं म्हणतात. मला माणूसपण जपण्यात तुमची साथ होती आहे आणि आयुष्यभर असेल. आता या क्षणाला कसं काय कुठून बोलावं तेही कळत नाहीये. माझ्या डोळ्यासमोर 6 वर्षाचा काळ एकदम एक्सप्रेस सारखा जातोय. खूप काही हेवी फील होते. पण तुम्ही कुठे आहात तिथे एकदम शांत मनमोकळेपणाने राहा. तुमच्या आवडीचे बटाट्याचे चिप्स खा, आईस्क्रीम अमूलची खा. आता अडवायला येणार नाही. हे खा ते खाऊ नको असं म्हणणार नाही. तुमच्या माझ्यासोबतच्या आठवणी कायम माझ्यासोबत ठेवणार आहे मी. माणूस म्हणून प्रवास सुरूच आहे. कळत नकळत तुमच्यासारखं होण्याचा मी प्रयत्न करेल, तो करत राहणारच आहे. आयुष्यभर माझ्यासोबतच राहा, बस एवढंच. तुमची पूर्वा.